नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील पारू या मालिकेमध्ये नवनवीन ट्विस्ट बघायला भेटत आहेत. काहीच दिवसांपूर्वी या मालिकेमध्ये अनुष्काची एंट्री झाली होती आणि ही भूमिका अभिनेत्री श्वेता खरात हिने साकारली आहे. अनुष्का आणि आदित्य यांचं लग्न होण्यासाठी अहिल्या देवीसुद्धा प्रयत्न करत असताना दिसत आहेत. दरम्यान आदित्य पारूच्या प्रेमात आहे या गोष्टीची जाणीव करून देण्यासाठी या मालिकेमध्ये अजून एका पात्राची एंट्री होणार आहे. दरम्यान हे पात्र पारूच्या प्रेमात पडणार असल्यामुळे आदित्य स्वतःला अनसेफ फील करणार आहे. पारूवरच्या प्रेमाची त्याला जाणीव होण्यासाठी हे पात्र कुठेतरी महत्त्वाचं ठरणार आहे. म्हणूनच हे पात्र साकारण्यासाठी अभिनेता ऋग्वेद फडके याची एंट्री होणार आहे. ऋग्वेद फडके हा पारूचा प्रेमवीर बनून तिला मदत करणार आहे. याआधी ऋग्वेदने अबोल प्रीतीची अजब कहाणी तसंच स्टार प्रवाहावरील थोडं तुझं थोडं माझं या मालिकेमध्ये प्रमुख भूमिकासुद्धा साकारल्या होत्या. कधी गंभीर तर कधी विरोधी पात्रांसाठी ऋग्वेद ओळखला जातो आणि आता पारू मालिकेमध्ये त्याचं मजेशीर पात्र आहे. तर या मजेशीर कॅरेक्टरची सर्वच जण वाट पाहत आहेत. तर तुम्ही ही मालिका पाहता का आणि तुम्हाला ही मालिका आवडते का हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.